नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण स्थळावर आलेलो आहोत. या ठिकाणी पुन्हा अजून शिवाजी इटळकर नावाचा व्यक्ती उपोषणाला बसलेला आहे. उपोषणाला बसण्याचं कारण असं की मारुती नावाचा त्यांचा मुलगा मागील एक पाच महिन्यापूर्वी आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी मयत झाला, त्याचा खून झाला. खून करणारे जे गुन्हेगार होते त्यातले पाच गुन्हेगार सरकारने पोलीसच्या ताब्यात घेतलेले आहेत. एक जो मेन गुन्हेगार आहे तो अजून पोलीसच्या ताब्यात आला नाही आणि त्याला तात्काळ अरेस्ट करावं, अटक करावं आणि मारुती इटळकर याला न्याय द्यावा अशा पद्धतीची मागणी त्यांची आहे. आणि त्या मागणीनुसार मोर्चे झाले, याच्या अगोदर उपोषण झाले, याच्या अगोदर पोलीस खात्यानं शब्द दिला की तात्काळ गुन्हेगाराला अटक करू अशा पद्धतीचा शब्द दिला. आमच्यावर विश्वास ठेवा, त्या विश्वासाला आम्ही पात्र राहू असं त्यांनी सांगितलं. पण अद्याप काय गुन्हेगार त्यांच्या ताब्यात आलेला नाही आणि म्हणूनच आज जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी उपोषण स्थळाच्या ठिकाणी उपोषणाला शिवाजी इटळकर म्हणजे मारुतीचे वडील आणि त्यांचं पूर्ण कुटुंब या ठिकाणी उपोषणाला बसलेलं आहे. आपण त्यांना विचारूया नेमकं काय अन्याय झाला आणि अजून कोणता न्याय मिळाला नाही, तुम्ही उपोषणाला का बसलात, या विषयावर आपण चर्चा करूया. शिवाजीराव, नेमकं कशामुळे उपोषणाला बसलात?
नेमकं आरोपी फरार आहे.
हा.
आरोपी सरळ धडधडीत गावात हिंडत आहे.
हा.
कोर्टामध्ये दोनदा तीनदा आला.
बर.
मी साहेबांना फोन केला, दळारी साहेबांना फोन केला की आरोपी कोर्टामध्ये आला आहे, तुम्ही तुमचे पथक पाठवा आणि त्याला अरेस्ट करा.
बर. हा हा.
मग त्यांनी पाठवले, वीस पंचवीस मिनिटानंतर आले पथक त्यांचे.
हा.
आरोपी हा प मागच्या गेटून उडी मारून पळून गेला.
बर.
मग त्यांचे कॅमेरा सिटी सिटी कॅमेरा त्या कोर्टामध्ये दाखल आहेत पूर्ण कॅमेरा त्याचे.
बर.
पुन्हा गणपती मिरवणूकमध्ये त्यांना फिरला.
बर.
मिरवणूकमध्ये त्यांच्या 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 सहवासामध्ये त्यांच्या त्यांच्या ग्रुपमध्ये त्यांना हिंडला आणि कोर्टामध्ये आला त्या टायमाला त्याच्या संगत चार पाच पोरं होते.
बर.
सगळं त्यांना चार पाच पोरं घेऊन संगत हिंडलं. आमच्या स- परिवाराला शंभर टक्के त्याच्यापासून धोका आहे आणि कधी काय करेल त्यांना सांगता येत नाही.
बर.
अशी क्रूर प्रवृत्ती त्यांचे त्यांची शंभर टक्के आहेच. कारण आमच्या पोराला असे मारले त्यांनी बेदम, म्हणजे मेडिकल पे आपले रिपोर्ट रिपोर्टमध्ये सगळं आहेच ते.
असले क्रूर मारणं म्हणजे
तुम्हाला तुम्हाला काय न्याय मिळाला नाही? तुम्ही आज उपोषणाला का बसलात नेमकं?
आरोपी फरारच आहे ना. चार्जशीट चार्जशीट एस I T ने लागली पाहिजे, कारण चार्जशीट पूर्ण जबाब उलटे घेतले आमचे पूर्ण, ज्यांच्या मा ज्यांच्या त्यांच्या मनासारखेच घेतले, जे आमची जी आज चार्जशीट सांगितले.
तुमची मागणी काय आहे मग? अहो ती काय बी असू द्या हो, तुम्हाला आता आज काय मागणी आहे तुमची आज?
हम्म. आजची आम्हाला आरोपी अटक होणे, एस आय टी लागणे आणि फेर तपास पूर्ण जी आहे जी जी हकीकत आहे ती पूर्ण जगासमोर येणार.
हा हा बर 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 तुम्ही कोण आहेत?
हम्म.
जरा पुढे या.
मी
हा
महादेव इटलकर, मी मारुती मारुती यांचा चुलता आहे मी.
बर
तर आमचं म म्हणणं आहे की ही जी आणि पोलीस शासनानं केलं ती चुकीचं केलं सगळं.
बर बर काय चुकीचं केलं?
चुकीचं म्हणजे जे आमचा जबाब जे आहे ती घेतला नाही नीट त्यांनी, ती त्यांच्या जबाबनंच काय बी त्यांनी कोर्टात दाखल केलेला आहे, चार्जशीट दाखल केलेलं आहे.
हा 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 तुम्ही जरा मागे सारखं इकडे या, जरा पुढे या.
आणि माझं एवढं सर सर सरकारला एवढं म्हणणं आहे की सरकारनं बी थोडं लक्ष घालावं लागतं. ही जी पद्धती ह्याने वापरायला करायला लागली ती चुकीचं करायला लागली ती पोलीस शासन.
हा
तर पाच महिने झाले
चुकी चुकीचं म्हणजे काय तुम्हाला चुकीचं काय वाटायला?
आम्हाला आमचं म्हणण्यानं काय जबाब घेतलेला नाही त्यांनी.
हा
त्यांच्या म्हणण्यानं जबाब कसं कोणी सांगितलेलं, त्यांच्या म्हणण्यावर कसं केलं जबाब त्यांनी, ती सरकारने विचारायला पाहिजे त्यांना.
कुणाचा जबाब?
त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मनाने जबाब लिहिलेला आहे ना, ते आमच्या आमचा जबाब घेतलेलाच नाही त्यांनी,
नाही नाही, तुम्ही जी जबाब दिलेला आहे तो जबाब त्यांनी तुमच्या मनावर घेतला नाही का?
आमच्या मनावर घेतलेला नाही त्यांनी, ती त्यांच्या मनावरच गेलेला आहे.
बर
बघ कोण सांगितलंय बाबा, ती विचारपूस करावं सरकारनं करावं लागते त्यांना.
बर बर
आमची ही मागणी आहे की बाबा आरोपी रोज कुणाला कोणाला दिसतंय, इथं निवांत फिरतं आरोपी, जर तीस पाच महिने जर सापडत नाही म्हणल्यावर असं तर आतंकवादी दोन चार दिवसात सापडते, कुठल्या बी याचा सापडू द्या असू द्या ना ना कुठं जंगलात असू द्या.
बर तुम्हाला काय वाटायला कशामुळे अटक होणार ते?
हे हाने आता ह्यांचे काळे बाजार असते, ह्यांचे दोन नंबर धंदे आहेत अगोदरचे रणजित चौधरीचे.
कुणाचे? बर
बरं, ओमराजे निंबाळकर खासदार साहेबांनी अगोदर सांगितले होतं की एस पी साहेबाला कॉन्टॅक्ट करून सांगितले होते की बाबा ह्यांचे दोन नंबर धंदे आहेत, चक्रीचे धंदे, त्याचे संबंध ह्यांचे आहेत, तर ह्या संबंधामध्ये ह्यांचं तुमचे घसट आहे चांगली तर ते पकडू नका म्हणले ह्यांच्या समजा संबंधमध्ये ह्यांच्या, म्हणजे त्यांच्या संबंधमध्ये तुमच्या ते संबंध जे आहेत त्यांचे ते तुमचे संबंध बाजूला ठेवा म्हणले.
बर बर पकडू नका. बर हा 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 त्या संबंधाचा काही संबंध ठेवू नका.
आणि त्या संबंध आपल्या जी आर हां त्या संबंध त्यांचा सं संबंध करून ठेवू नका चक्रीचा ह्यांचा दोन नंबर धंद्यामध्ये ओमराजे निंबाळकर म्हणले.
कोण कोण म्हणले? हा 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 हा
तर त्यांनी म्हणले की अगोदर एस पी साहेब
म्हणजे खासदार साहेबांनी तुमच्या बाबतीमध्ये पोलीसला बोललेत,
बोलले होते की बाबा ही
ताबडतोब आरोपीला ताब्यात घ्या असं म्हणाले होते का?
ताब्यात घ्या म्हणले होते. हां आणि हा म्हणले होते. आणि मेन गोष्ट म्हणून आता पाच महिने झाले त्यांना म्हणून
किती दिवस झाले म्हणून? म्हणजे खासदार साहेबांच्या शब्दाला सुद्धा पोलीसवाल्यांनी किंमत दिली नाही.
किंमत दिलेली नाही. मग मला एक सांगा तुम्ही, पाच पाच महिने जर आरोपी साहेब गावात फिरून सापडत नाही मला काय बरं सापडत नाही कारण?
ताई तुम्ही कोण आहे त्यांचे या पुढं?
मी आई आहे, मारुती इटलकरची आई आहे.
हा बर, काय झालं नेमकं?
मारुतीला मारलेलं सांगा.
मारुतीला मारलंय.
हा, मारुतीला मारलेलं आहे. ते रणजित चौधरी मेन तर आरोप रणजित चौधरी आहे, त्यानंच का सापडेना?
हा हा बर,
मग त्याला अटक केल्याशिवाय आम्ही उठणारच नाहीत, न उपोषण क- सोडणारच नाही.
म्हणजे त्याला अटक करण्यासाठी तुम्ही उपोषणाला बसला.
उपोषण बसलेलो आहो.
बरं, मग आता तुम्ही कुणाला मागणी केली अटक करा म्हणून?
इथं कलेक्टर साहेबाला.
कलेक्टर साहेबाला.
हा,
कोण आलतं का तुमच्याकडे?
नाही, कोण नाही आले.
कोणच नाही.
कधी बसला उपोषणाला तुम्ही?
काल बावीस तारखेला अकरा सकाळी दहा साडे दहा अकरा वाजता बसलो आम्ही.
अकरा वाजता बसला.
अकरा वाजता बसलो.
आता किती जण उपोषण करायला तुम्ही?
मी एकटा करालो,
बर बर बर, म्हणजे हे सगळं कुटुंब तुमचं तुमच्या सोबत आहे.
सोबत आहे.
बर, काय परिस्थिती आहे तुमची आता सध्या?
परिस्थिती काय आता मी उपोषण चालूच आहे. आता मी काय मला मी जोपर्यंत माझा जी नाही लागत नाही तोपर्यंत उठणारच नाही मी इथनं.
हा बर बर बर,
काय काय होईना इथं जीव माझा आत्म आत्मदहन लास्टला लास्टला जर नाही आलं तर लास्टला पुस्तक आत्मदहन करणार नाही हा कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन.
समाधान. हा, काय म्हणणं?
नाही, जो पण माझा निकाल लागत नाही तो पण मी इथनं उठणारच नाही.
बघा, महत्वाचा मुद्दा असा, काय म्हणणं आहे तुमचं?
मी राजेंद्र कुराडे.
हा
पहिल्यापासून सातत्यानं या केसची आम्ही पडताळणी करतो, चौकशी करतो. गेल्या पाच महिन्यापासून शासनाला वारंवार ही कुटुंब समजा गोरगरीब शासनाला आव्हान करते. पोलीस स्टेशनला सातत्यानं तक्रारी करून या कोर्टामध्ये तीन तीन दिवस अटकपूर्व जामीनसाठी ती रणजित चौधरी हिंडतो, तर पोलिसांना ते आरोपी सापडत नाही. आम्हाला गेल्या बारीनं उपोषणाला बसल्यावर खोटे आश्वासन दिले, यांना काय ना काय चुत्यात काढल्यासारखं केलं. आज यांच्या घरी गुडघ्या इतकं पाणी आहे.
बर,
आज शासन करंट लागला मेला अगर काय वाहून गेला त्यांना पाच लाख मदत करतो, एवढं निर्घृण हत्या झाली. आता या पाच लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्याच्या दरबारात जाऊन रडून आल्या तरी मुख्यमंत्र्याला किवदाई आली नाही. आज लाडकी बहीण योजना राबविते, पण आज लाडकी बहीण तुम्हाला न्यायासाठी तरपडते धडपडते. आज लाडक्या बहिणीच्या आपला एक लाडका भाऊ मेला तरी शासनाला कसलीही किवदाई येत नाही. की हर एक समाजाचा जर मुलगा एखादा मेला तर एवढे उचलून धरतात मंत्री. आमच्या वडर समाजावर सातत्यानं अन्याय कशापायी? आमची एक शासनाला मागणी आहे, ह्या कुटुंबाला आर्थिक मदत, त्यांच्या जी शासनात नियमात बसते ती मदत, यांच्या घराचं पुनर्वसन व्हावं आणि यांच्या दोन मुलीला सरकारी नोकरी लागावी, त्यांनी चपराशी लावू द्या, अगर काय जी बी त्यांच्या लावायचे लावू द्या. यांचं घर, यांचं कुटुंब यांना आत्ता सध्याला यांच्या घरी राशन पाणी गहू ज्वारी समजा पाण्याखाली गेलेलं आहे. आज उपाशी तपाशी यांचे लेकरं आहेत. शासनाला जर ही जर दिसत नाही, मला वाटतंय दुर्दैव आहे. खुर्चीवर बसण्याचा सेठ ह्या मंत्र्यावली आमदार खासदारावली अधिकार नाही हे मी म्हणतो.
तुम्हाला पोलीसवाल्याने काय शब्द दिला होता?
नव्वद दिवसाच्या आत अटक करू.
बर,
आज नव्वद दिवस उलटून ना त्यांच्या शब्दाच्या पुढे दीड दोन महिने एक्स्ट्रा झाले तर पोली पोलिसांनी बघितलं नाही. आज आमदार खासदार घरी येऊन बसून गेले, प्रशासनाची मदत मिळू न मिळू, ह्या बाळराच्या लेकरा गोरगरिबाचा चेहरा बघून तरी आमदारा खासदारावानी त्यांना काही ना काय फुल ना फुलाची पाकळी मदत करायला पाहिजे होती. आज इलेक्शन आलं की समजा लोकांना दारू पाजायला बोकडं कापायला पैसे येतात, लोकांचे दारू पाजून घर उद्ध्वस्त करायला पैसे येतात. आज गोरगरीब यांचे लेकरं मारायले तर ह्या आमदारा खासदारावानी जाग येत नाही. मी खडसावून सांगतो ओमदादाला, त्यांच्या इलेक्शनमध्ये जेव्हा जेव्हा त्यांची प्रत्येक निवडणुका येतात आम्ही खिशातले पैसे खर्चून दादाचा मी प्रचार केला, त्यांचा एक कप न चहा पिता त्यांचा प्रचार केला. आज दादा त्यांच्या त्यांच्या समाजाचा गोरगरिबांचा चिखलात ओतून पाणी करायला लागलेत. हे गोरगरीब पाण्यात रात्रभर बसले तर खासदार साहेबाचा लक्ष नाही, आमदार साहेबाचा लक्ष नाही. ओम दादा येईल त्या निवडणुकीत तुम्हाला मी इशारा देतो, गोरगरिबाच्या माध्यमातून तुम्हाला जर आमच्याकडे जर बघणं होत नसेल, गोरगरिबाच्या इशाराप्रमाणे जर तुम्हाला चालायचं नसेल तर तुम्ही सध्या ह्याच्या पुढं गोरगरिबाच्या दरबारात तुम्ही येऊ नये, मी विनंती करतो.
बघा ही परिस्थिती कशी आहे. खासदार साहेब निवडणुकीमध्ये लाखो रुपये खर्च करतात, कोट्यवधी रुपये खर्च करतात, पण मारुती इटळकर ही मुलगा, या मुलाचा खून झाला आहे. याला पाच चार म्हणजे आठ पाच दोन हजार पंचवीसला खून झाला, आज चार महिने झाले, यांना न्याय मिळाला नाही. सहा पोरावानी ग्रुप करून मारुती इटळकरचा खून केला. पाच गुन्हेगार ताब्यात आहेत, एक मेन गुन्हेगार अजून सापडत नाही. आणि या गरिबाची परिस्थिती एवढी नाजूक आहे की यांचं पूर्ण घर आता सध्या पाण्यात आहे, यांच्या घरातलं पूर्ण राशन संपलेलं आहे, हे खाण्यास मोताद आहेत. या खासदारांनी आमदारांनी या कुटुंबाकडे लक्ष द्यावं. आणि गरीब विद्यार्थ्याचा खून झालाय, एका बहिणीची छेड करणे काढत असणाऱ्या गुन्हेगाराला जॉब विचारायला गेल्यानंतर या पोराचा खून केला, त्याला अजून न्याय मिळाला नाही. तो न्याय खासदारांनी आमदारांनी स्वतःहून लक्ष घालून तो न्याय त्यांना द्यावा, जो गुन्हेगार ताब्यात पोलीसवाल्यांनी घ्यावा आणि या गोरगरिबांना आर्थिक मदत जे काय शासनाच्या वतीने मिळते ती आर्थिक मदत द्यावी, किंवा स्वतः खासदार आमदार आहेत त्यांनी काय नाही काय फुलाची पाकळी या लोकांना देऊन यांच्या जेवणाची सध्या तरी सोय करावी. आजची परिस्थिती फार बिकट आहे. मारुतीचे वडील शिवाजी इटळकर हे ऑटो चालतात चालवतात भाड्यानं घेऊन, म्हणजे त्यांना शे दोनशे रुपये सुद्धा मिळत नाहीत, अशी कंडिशन आहे.
तर याच्याकडे खासदार, आमदार, संबंधित जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ लक्ष देऊन या गरिबाला न्याय द्यावा, यासाठीच हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे उपोषण करतात. तर बघूया जिल्हाधिकारी साहेब याकडे कशा पद्धतीनं पाहतात ते येणाऱ्या काळातच पाहूया. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.